नमस्ते, मी Sangita Kale. हो का, आज आहे ना आपण मस्तपैकी 10-15 मिनटात होणारी गवारीची भाजी बघूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता मी त्याच्यात तेल टाकून घेते. 1.5 पळी मी तेल टाकते, कारण की आपल्याला गवार आहे ना सुकी करायची. आता मी त्याच्यात अर्धा चमचा आहे ना, अर्धा चमचा जिरी मोहरी टाकते. बघा दोन्ही मिक्स आहे, ते टाकून घेते. आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे मैत्रिणी, बघा तुम्ही. आणि हे 2-3 पानं मी कढीपत्त्याचे टाकते. त्याच्यानंतर टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो बी मी टाकते. ते आपण पूर्ण असं हलवून घेऊया. आणि त्याच्यात आहे ना आपण आता गवार टाकूया. बघा तुम्ही म्हणसाल मसाले का नाही टाकले, मसाले आपले जळतीन, आपण गवार परतून घ्यायची आणि मग त्याच्यात मसाले आपण टाकून द्यायचे. मस्तपैकी गवार करूया, अगदी चमचमीत होणारी गवार आहे आणि खूप म्हणजे सुंदर लागते गवार खायला. आणि गवार ही आहे ना जास्त शिजवायची नाही आपल्याला. आता मी ती गवार आहे ना पूर्ण अशी हलवून घेणार आहे. बघा अशी पूर्ण हलवून घेणार आहे. खूप छान भाजी लागते गवारीची. थोडीशी कोथिंबीर आहे चिरलेली, मी ती बी टाकून देते याच्यात. हे बघा आता मी ना थोडीशी हळद टाकते, जास्त नाही टाकत, कारण की घरची हळद आहे ना त्याच्यामुळे थोडीशी टाकते. आणि आपला घरचाच मसाला आहे बघा, तो बी अर्धा चमचा टाकते मी, जास्त नाही टाकत. थोडीशी बेडकी मिरची पावडर आहे ती टाकते आणि अर्धा चमचा धना पावडर टाकते आणि आपला अर्धा चमचा मटण मसाला. हे आपले सुके मसाले झाले टाकून. आता हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं आहे ना आपण चवीपुरतं मीठ टाकूया बघा आता त्याच्यात.
जास्त नाही टाकलं मी, कारण कसं आहे आपली भाजी सुकी होणार आहे. नकळत त्याच्यात आपल्याला रस्सा ठेवायचा. आणि थोडंसं कूट टाकते मी. कुठं का असं आबडधोबड वाटून घेतलेला आहे, जास्त बारीक बी नाही घेतलेला. आणि हे बघा एवढंच पाणी ओतते. आता आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवून घेऊया आणि मंद गॅस करायचा एकदम बारीक, आणि ती गवार होऊन द्यायची आपली. 10-15 मिनिटात आपली गवार शिजून होईल आता. चला आपण आता आहे ना आपली गवार झाली का बघूया कशी झाली कशी नाही. हे बघा त्याचं पाणी पूर्ण हे झालंय आणि गवार बी आपली झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणींनो, तर मला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि काय वाटत जर असलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हा बघा किती छान गवार दिसते का नाही, अगदी झटपट होणारी, डब्याला बिब्याला न्यायला, तोंडी लावायला खूप छान. आणि गवारीची भाजी म्हणजे सगळ्यांनाच आवडती आणि झटपट होणारी रेसिपी ही. मस्त होती बघा. हे बघा आता मी तुम्हाला याच्यात काढून दाखवते की आपण डाळ भातासंगसुद्धा तोंडी लावू शकतो हिला, किंवा दूध भाकर घेतली त्याच्या संगसुद्धा तोंडी लावू शकतो. अशी ही गवार एकदम सुटसुटीत. बघा माझी गवार कशी वाटते तुम्हाला, छान ना? मग उद्या आपण असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू मैत्रिणींनो. बाय.